आणि पुण्यामधली नेमकी आजची काय स्थिती आहे जाणून घेणार आहोत. पुण्यात रात्रभर तरी पावसानं विश्रांती घेतली आहे. मुसळधार पावसामुळे 6 जणांचा मात्र इथे मृत्यू झाला. आज शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आज धावणाऱ्या काही मेल एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आल्या, तर काही रस्ते मार्ग सुद्धा वाहतुकीसाठी बदलण्यात आलेले आहेत. पुण्यामध्ये काल झालेल्या जोरदार म्हणजे अतिवृष्टीनंतर आता पुण्यामधली स्थिती थोडीशी पूर्ववत होण्यास सुरुवात होतीये. त्या अनुषंगाने आपण बघतोय सध्या काही एक्सप्रेस रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबरीनं सुरक्षिततेच्या कारणास्तव शाळा सुद्धा आज बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महाविद्यालयांना सुद्धा सुट्टी देण्यात आली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये पावसाची पूर्ण विश्रांती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथलं पाणी जे आहे त्याचा निचरा होणार नाही. सध्या पूरस्थिती नियंत्रणात आहे. रात्रीतनं काही फारसा पाऊस झालेला नाहीये पुण्यामध्ये. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात. रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, पुण्यातली सध्याची काय स्थिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघत आहोत की काल रात्री 9 वाजता जवळपास 24 तासानंतर पुण्यात पावसाने विश्रांती घेतलेली आहे. परंतु इकडे जे नुकसान झालेलं आहे एकता नगरमध्ये, जिकडे पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती, इकडे जे नुकसान झालं आहे तिकडे पुणे महानगरपालिकेचे अधिकारी हे इकडचा सगळा राडारोडा साफ करत आहे. आपण जसं बघू शकतो की काल इकडे एकता नगरमध्ये, पुण्यातील सिंहगड रोडच्या एकता नगरमध्ये काल जिकडे कमरेपर्यंत पाणी होतं तिकडे सगळं पाणी हे ओसरलं आहे. तरी पण NDRF आणि आर्मीचे जवान ही दखल घेताना आपण बघू शकतो. तसंच असताना दुसरीकडे काल रात्री खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक पाणी सोडण्यात येणार होतं, पण ते 31,000 वरती केलं आणि पुणे पाटबंधारे विभागाने आत्ता सकाळी 7 वाजता 20,000 क्युसेक पाणी सोडणार होते, परंतु ते 13,000 क्युसेकवरती आणलेलं आहे. हे देखील असताना पुण्याच्या हवामान खात्याने आज पुणे जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट केलेला आहे प्रज्ञा. आणि तरी पण डॉक्टर सुहास दिवसे जे पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी आदेश दिलेला आहे की आज सगळ्या शाळांना आणि महाविद्यालयांना सुट्टी असणार आहे. दुसरीकडेच पुणे जिल्ह्यात पावसामुळे एकाच दिवसात 7 जणांचा मृत्यू झाला आणि पुण्यातील डेक्कन परिसरात पुलाची वाडी येथे शॉक लागून 3 लोकांचा मृत्यू झाला. तसंच कात्रज तलावात बुडून दोघांचा मृत्यू झाला आणि ताम्हिणी घाटात एका तरुणाचा मृत्यू झाला. असे 7 जणांचा मृत्यू एकूण पुण्यात काल झालेला आहे प्रज्ञा.
आणि हेच असताना कालचा पाऊस पुण्यातला हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस होता, कारण शिवाजीनगरमध्ये जवळपास 57 वर्षांनंतर, मी रिपीट करते, 57 वर्षांनंतर 114 mm पाऊस हा रेकॉर्ड करण्यात आला होता. प्रज्ञा,
नक्कीच. आणि पावसाचा मिलीमीटरमधला अर्थातच जोर जास्त होता. या संदर्भात वारंवार वाच्यता होत होती की गेल्या अनेक वर्षांमध्ये असा पाऊस पुणेकरांनी पाहिला नव्हता जो काल पाहिला. मात्र आज सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे जसं तू उल्लेख केलास की राडारोडा बाजूला करणं हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. या शाळांमध्ये ज्या ज्या ठिकाणी किंवा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे त्या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का? खरंच आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टीची गरज होती का?
तसं बघायला गेलं प्रज्ञा तर कालपर्यंत पुढचे 2 दिवस रेड अलर्ट जाहीर करण्यात आला होता, पण आज पुणे हवामान खात्याने मागील काही तासांपासून जो पाऊस पूर्णपणे बंद झालेला आहे त्याच्यामुळे ऑरेंज अलर्ट दिला आहे आणि सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून आज पुण्यातील शाळा आणि महाविद्यालय हे बंद ठेवण्याचा आदेश सुहास दिवसे यांनी दिलेला आहे. कारण जर धरण क्षेत्रात पुन्हा पाऊस झाला आणि मुसळधार पावसाची नोंद झाली तर परत पाण्याचा विसर्ग धरण क्षेत्रातून होऊ शकतो.
नक्कीच.
आणि त्याच दृष्टिकोनातून बरेचसे जे मार्ग आहेत, भोर, मावळ, वेल्हे, खेड हे जे 4 महत्त्वाचे मार्ग आहेत, घाटाचे मार्ग आहेत, ते बंद ठेवण्यात आलेले आहेत.
नक्कीच. सध्या परिस्थिती नियंत्रणात हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे पुण्याची आणि या संदर्भातले अपडेट तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण.